आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजून बराचसा अवधी असल्याने रमेश शिंदे यांनी तूर्तास भेटीवर स्पष्ट भाष्य टाळले. शिंदे घराण्याचे ताटातील वाटीत व वाटीतील ताटात नवीन राजकीय डाव. अकलूजकरांच्या डावपेचाला राजकीय प्रतिशह. कुर्डुवाडी अरुण कोरे प्रतिनिधी याचकडून. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निमगावचे आमदार द्वय बबनदादा व संजय मामा यांचे तिसरे बंधू रमेश शिंदे यांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेऊन मीडियामध्ये फोटो व्हायरल झाल्याने सोलापूर जिल्ह्यातील सर्वच पक्षाच्या राजकारण्यांचे डोळे विस्फारले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रमेश मालकांनी सुप्रिया सुळे यांची भेट कोणत्या कारणासाठी घेतली याचे स्पष्टीकरण ना सुळेंनी दिलं ना शिंदेंनी दिलं आहे. सध्या निमगावचे आमदार द्वय बबनदादा व संजय मामा शिंदे दोघेही अजित पवार गटामध्ये आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत स्थानिक उमेदवार म्हणून खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना माढा तालुक्यातून प्रभावी मताधिक्य मिळाले असले तरी माढा तालुक्यात विद्यमान आमदार बबनदादांचे वर्चस्व आहे. लोकसभा मताधिक्याच्या जोरावर अकलूजकरांनाही माढा विधानसभा निवडणुकीचे डोहाळे लागले असल्याने अनेकजण इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून शिवरत्नावर आपली मुसाफिरी वाढवत आहेत. मात्र याबाबत अकलूजकरांनी अद्याप कोणतेही भाष्य केले नाही. विधानसभेचे माढा मतदारसंघाचे तिकीट कोणत्या पक्षाला जाणार हे अद्याप निश्चित झालेले नसल्याने बाजारात तुरी असताना सर्वच जण आपापल्या परीने तिकिटाची बेरीज वजाबाकी मांडत आहेत. मात्र रमेश शिंदे यांच्या सुप्रिया सुळे यांच्या भेटीबाबत राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे घराणे फुटणार, आमदार बबनदादांचं पुन्हा उभे राहणार की जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित भैया शिंदे उभे राहणार, रमेश मालकांचे चिरंजीव धनराज शिंदेसाठी शरद पवार गटातून तिकीट मागणार की रमेश मालकच उभारणार. याचबरोबर बारा बारामती लोकसभा स्टाईल माढा तालुक्यातही शिंदे घराण्याचे एक राजकीय डावपेच असणार किंवा अकलूजकरांच्या डावाला प्रतिशह असणार असाही एक प्रवाह राजकारणात चर्चेला जात आहे. शिंदे घराण्यात दोन सख्खे बंधू, दोन चुलत भाऊ यांच्यात कुणालाही कोणत्याही पक्षातून तिकीट मिळाले तरी ताटातले वाटीत आणि वाटीतले ताटातच नवीन बारामती स्टाईलनेच होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. तसेच लोकसभा निवडणुकीतच विधानसभेची साखरपेरणी राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी केली असल्याचे व शरद पवारांचा शब्द अंतिम राहणार असल्याचे बारामतीमधून आमच्या प्रतिनिधीला विश्वसनीयरित्या सांगण्यात आले. दरम्यान आमचे प्रतिनिधी अरुण कोरे यांनी सुळे शिंदे भेटीवर रमेश शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता सुप्रिया सुळेंची भेट ही खाजगी स्वरूपाची होती. आगामी विधानसभेसाठी ही भेट होती काय याबाबत त्या अजून फार लांब असल्याने मी त्यावर भाष्य करणार नाही असे स्पष्टपणे सांगितले. मात्र वरिष्ठ पातळीवरील हालचालीमध्ये अंतिमतः निर्णय होत असतात असा खुलासा त्यांनी केला. दरम्यान अकलूजकरांचा कानोसा घेता माढा विधानसभा मतदारसंघात नवीन राजकीय समीकरणात त्यांच्या घराण्यातील उमेदवारी देण्याबाबतही विरोध असून शरद पवार साहेबांवरचही त्यांची मदार दिसून येते. अजित पवार व शरद पवारांच्या कात्रीत जरी माढा तालुका दिसत असला तरी कामाच्या आणि विकासाच्या जोरावर सुज्ञ मतदार कोणाच्या बाजूने जाणार ही उमेदवारी निश्चितीतून स्पष्टपणे दिसणार आहे. मतदारसंघातील मतदारांचा कानोसा घेता मतदारांनी शिंदे घराण्याचं माढा या एकाच मतदारसंघातील काम सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात आदर्शवत फार मोठं असल्यानं त्यांच्यावरच आमची निष्ठा आणि श्रद्धा असल्याचे स्पष्टपणे सांगितले जात आहे. शिंदे घराण्याला आव्हान देण्याएवढं बलाढ्य उमेदवाराची विरोधी पक्षातील गट कितीही चाचपणी करीत असला तरी सर्वपक्षीय हितसंबंध घराण्याला आजपर्यंत तरी तारकच ठरल्याचे स्पष्टपणे दिसून येते. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी अरुण कोरे, प्रतिनिधी, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.